नमस्कार. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही कमालीची यशस्वी झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला या योजनेचा मोठा फायदा झाला. महायुतीला जे प्रचंड बहुमत मिळालं त्याला जे अनेक फॅक्टर जबाबदार आहेत त्यातला एक फॅक्टर ही लाडकी बहीण योजना आहे. ही योजना सप्टेंबर 2024 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लागू केली आणि त्यानंतर त्या योजनेवरून प्रचंड राजकारण झालं. विरोधक या योजनेला सुरुवातीला नावं ठेवत होते. इतका मोठ्या प्रमाणात पैसा कुठून आणणार, राज्य सरकारची तिजोरी रिकामी आहे. असं असताना या स्त्रियांना महिन्याला 1,500 रुपये सरकार कुठून देणार, असे अनेक प्रश्न या योजनेवर उपस्थित करण्यात आले. पण राज्य सरकारची सगळी तयारी होती, महिलांना 1,500 रुपयाचे हप्ते मिळू लागले आणि त्यानंतर मात्र विरोधक या योजनेसाठी मैदानात आले आणि त्यांनी अनेक ठिकाणी कॅम्प घेतले आणि त्या कॅम्पमधून अनेक महिलांना या योजनेत जोडून घेण्यात आलं. या योजनेअंतर्गत साधारणपणे 2 कोटी 63 लाख इतक्या महिलांची नोंदणी झाली, तेवढे अर्ज आले. आणि आता एक धक्कादायक बातमी पुढे येते, ती म्हणजे या 2 कोटी 63 लाख जे अर्ज याच्यासाठी आले आणि काही संमतही झाले, मला वाटतं जवळजवळ 2 कोटी संमत झाले असावेत, तर त्यामधले निम्मे अर्ज हे बोगस आहेत. असा एक अंदाज आहे की साधारणपणे 1 कोटी किंवा अगदी 80-90 लाखापर्यंतचे अर्ज हे बोगस आहेत. आणि मग प्रश्न निर्माण होतो की हे बोगस अर्ज आले कुठून? म्हणजे एक एक तरा जर तुम्ही ऐकल्यात मित्रांनो तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. काही पुरुषांनी महिलांच्या नावे यासाठी अर्ज भरलेले आहेत. एकाच घरातल्या महिलांनी 4-5 नाव वेगवेगळ्या नावाने अर्ज भरलेले आहेत. इतकंच नाही तर जे सदन आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे 400-500 टन ऊस येतो त्या कुटुंबातल्या महिलांनी देखील अर्ज भरलेले आहेत आणि त्यांना दरमहा 1,500 रुपये मिळत आहेत. आता हे सगळं का आणि कसं निर्माण झालं, म्हणजे हे तर मी तुम्हाला आत्ताच सांगतोय. त्यामध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी मुस्लिम महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आहे आणि तेही तो फॅक्टरही दुर्लक्ष करून चालणार नाही.
आता यात हे इतके मोठ्या प्रमाणात अर्ज कसे आले आणि कोणी या योजनेत एवढा मोठा गफला केला हे बघणं महत्वाचं आहे. मित्रांनो, विरोधकांनी या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अनेक ठिकाणी कॅम्प घेतले आणि या कॅम्पमधून त्या महिलांना कागदपत्र उपलब्ध करून देण्यात आली आणि मग ती उपलब्ध झालेली कागदपत्र त्याच्या आधारे त्या महिलांनी फॉर्म भरले आणि त्यांना त्या योजनेचा लाभ झाला. लाभ झाला मित्रांनो, लाभ झाला नाही असं नाही, तर त्या योजनेचा लाभ झाला. आता इथे एक गंमत लक्षात घ्या मित्रांनो, की हेच विरोधक सातत्याने सांगत होते की ही योजना फसवी योजना आहे, बनावट योजना आहे, ही काही फार दिवस टिकणार नाही. त्याच योजनेसाठी या विरोधी पक्षातल्या आमदारांनी कॅम्प लावले आणि महिलांना पात्र करून घेण्यात आलं. आता गंमत अशी आहे की यात ज्या सधन महिला देखील पात्र झालेल्या आहेत त्या का आणि कशा? मंडळी, ज्याने प्रामाणिकपणे अर्ज भरलेले आहेत, आपलं योग्य उत्पन्न दाखवून अर्ज भरलेले आहेत, त्यांच्यापैकी अनेकांचे अर्ज रद्द झाले आहेत, कारण उत्पन्न जास्त. पण मग या सधन महिलांना ते मिळालं कसं? याचा अर्थ स्पष्ट आहे की अनेक ठिकाणी डुप्लिकेट कागदपत्र वापरली गेलेली आहेत, डुप्लिकेट कागदपत्र वापरली गेलेली आहेत आणि ही जी कागदपत्र आहेत तोही एक मोठा गुन्हा होऊ शकतो, तोही एक मोठा गुन्हा होऊ शकतो. आणि अशा महिलांना ज्यावेळेस या योजनेचा लाभ मिळतोय त्यावेळेस बाकीच्या ज्या महिला आहेत त्या महिला मात्र या सगळ्या याच्यापासून वंचित झालेल्या आहेत, वंचित राहिलेल्या आहेत. आणि त्या अर्थाने या योजनेची सखोल चौकशी करणं गरजेचं झालेलं आहे. अनेक ठिकाणी रोहिंग्या आणि बांगलादेशी महिलांनाही याचा लाभ मिळालेला आहे. हे जे कॅम्प घेतले गेले ना, त्यामध्ये त्या महिलांसाठी कागदपत्र पुरवण्यात आली आणि त्यांच्याकडून फॉर्म भरून घेण्यात आले. आता ही कागदपत्र आणली कुठून, ती खरंच कागदपत्र खरी आहेत का, या सगळ्याचा तपास आता करावा लागणार आहे. एक चांगली योजना आहे, पण त्या योजनेचा देखील बट्ट्याबोळ करण्याचं षडयंत्र रचलं गेलेलं आहे आणि ते षडयंत्र उद्ध्वस्त करण्याचं मोठं आव्हान सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. आता या सगळ्या योजनेची चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत.
अर्थमंत्री अजित पवार यांनी तर सांगितलं की द्राक्ष बागायतदार महिलांना पैसे मिळाले आहेत आणि ते सुद्धा या योजनेचे लाभार्थी झालेले आहेत. आता याची चौकशी अजित पवार करतायत का? तर नक्कीच अजित पवारांच्या मार्फत ही चौकशी होते आहे आणि त्यातून खरं स्वरूप बाहेर येणार आहे. पण याचंही विरोधक राजकारण करणार एवढं निश्चित. ज्या महिलांचे अर्ज रद्द होणार त्यांच्या बाजूने गळा काढायला ही विरोधक मंडळी टपलेली आहेतच, पण अशा वेळेस कायदा नियमाला अनुसरून जर कारवाई झाली तर त्यांचे आवाजही बंद करता येऊ शकतात, हे आता सरकारने दाखवलं पाहिजे, दाखवलं पाहिजे. कारण ही योजना ही जे टॅक्स पेयर आहेत, जे करदाते आहेत, त्यांच्या पैशातून ही योजना आहे. करदात्याला काही त्याबद्दल म्हणायचं नाहीये, तो सगळं सहन करतोय. फक्त आपल्याकडून कर घेतला जातो तो निदान गरजू लोकांना तरी जावा एवढीच त्याची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे करदात्याची पण देखील तीच इच्छा आहे की याची सखोल चौकशी व्हावी, यात जे जे दोषी असतील त्यांच्यावर कडक शासन व्हावं, कडक शासन व्हावं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.